रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका <laughs> ओके ओके सर दुसरे गॅस काय नाही नाही जन्म प्रमाणपत्र हे गुगल निघायचं होते पुण्याच्या पासपोर्टने इथे पत्र पाठवलेले होतं आज तुम्ही माहिती घेतलेली काय अपडेटेड मिळालेलं आहे एक मोठा घोटाळा झालेला आहे असा आता शंभर टक्के माझा विश्वास झाला आहे आणि या प्रकरणात कॉन्ट्रॅक्टरची माणसं इन्व्हॉल्व आहेत हॉस्पिटलचा स्टाफ पण आहे त्याने जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला जन्माती नोंद घेऊन टाकली हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो हे भयानक आहे म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला ते एकही कागद नाही कुठलाच पुरावा नाही असा लोकांनी येऊन यांना सांगितलं आणि टाकलं महत्वाची बाब अशी आहे की हॉस्पिटल मध्ये फक्त इथे ज्यांचा जन्म झाला त्यांची नोंद घेता येऊ शकते इतरांना तहसीलदार कडे जावं लागते किंवा नगरपालिकेत माझ्या दृष्टीने आणि म्हणून मी ताबडतोब मागणी करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांकडे की इथला जो संबंधित स्टाफ आहे त्यांना ताबडतोब सक्तीच्या रजेवर पाठवावा नाही तर तपास व्यवस्थित होऊ शकणार नाही तपास सुरू आपण पोलीस स्टेशनला जातोय हिथे मी जे पाहिलं तर निश्चितपणे हिथला जर माणूस असेल तर त्यांनी हे खोटं काम करायची गरजच काय हॉस्पिटलला अधिकार काय आहे एकवीस वर्षाचा शिशू पर्यंत नवदात मुलांचीच नोंद घेणं बाकी असेल तर मॅक्झिमम एक वर्षात पण इथेच जन्माला आलेलं मूल हे ज्यांचे एकोण ते त्र्याण्णव असेल एकोणी त्र्याऐंशी असेल दोन हजार चार असेल दोन हजार सात असेल त्यांची यांनी नोंद घेतली आणि एवढी प्रदीर्घ चर्चा झाली हॉस्पिटलचा स्टाफ शंभर टक्के इन्वॉल्ने पंचवीस पर्सेंट चाळीस पर्सेंट अरे दर है है। तो जर हितला आहे तो सरळ तो तहसीलदार कडे जाऊ शकतो ना कारण देवेंद्र फडणवीस सरकारने नियम फार शिथिल केले की ज्या व्यक्तीचं जन्म प्रमाणपत्र नाही त्या रक्तात संबंध असलेले कुठलीही व्यक्ती वर खाली डावीकडे उजवीकडे त्याचे त्यांनी पेपर दिले आणि तो राहतो याचे कागदपत्र तर त्याला विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळेल मग त्यांनी हे करायची गरज काय आणि जे कागद टाकले ना कोरे कागद टाकले आहेत कॉम्प्युटर म्हणजे म्हणजे असंच काही पुरावा नाहीये तर त्याचा अर्थ या सगळे व्यक्ती संशयास्पद आहे पोलिसांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला आहे डी वाय एस पी यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्वॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्व्हॉल्व आहे अशी माझी माहिती आहे आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणारे किंवा त्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण यात पैसे तर लालसने भारतीय नागरिकत्व देण्यात पाप केलंय त्यांना आम्ही तोडणार नाही आतापर्यंत जो काही या प्रकरणामध्ये तपास झाला ती समाधानकारक तपास आहे का वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो काही गुन्हा दाखल जवळपास महिना व्हायला आला वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या पाच दिवसात दिल्ली आधार कार्डचे चेअरमॅन नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार अधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नंतर तो आता <coughs> गृहमंत्रालय एस पी ना लक्ष द्यायला सांगितलंय एस पीने डीवाय सीबी म्हणून याचा पुढे तपास गतीने पुढे जाणार कोणी याला थ्रो डाऊन करू शकणार नाही ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलेले आहे त्यांनी पण बनवा बनवीत केली ना मग त्यांना आतापर्यंत आरोपी केलेला आहे जे ग्रँडशील होत आहे कोणालाही मी तर तुटू देणार नाही आता या पोलिसांच्या बद्दल तुम्ही काहीच म्हणत नाही ना आतापर्यंत जो काही तपास आहे चार दिवसात तुम्ही मी एवढी प्रगती केली हे तर सांग दादा एकाला हे तोडू जाणार नाही तुटणार नाही असं एस पी ने मला स्वयं सांगितलंय एक बी आरोपी को बिरो लाभार्थी है या लाभार्थी के लाभार्थी जो है किसी को नहीं छोड़ेगा सर, नेता थी नेता तुम्ही एक कोण आहे तो नेता कोणत्या पक्षात एकाच झटक्यात हळूहळू नाही मी फक्त सोप्या भाषेत सांगितलं तो इथला नाही आहे त्याकडे इथलं काहीच कागदपत्र नाही आहे इथलं जन्म प्रमाणपत्र नाही आहे असेही ऐंशी लोक आहेत ते भारतीय नाहीत का आता ते तर शोधणार ना बोलीस ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत तुमच्याकडे आहे माझ्याकडे आहे सगळ्यांकडे आहेत यांच्याकडे नाही म्हणूनच त्यांनी असे खोटे कागदपत्र दिले कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म प्रमाणपत्र दिलं आहे धन्यवाद